आयला ह्यो काय विषय झापूक झुपूक. तर चला भावानं सांगतो तुम्हाला काय विषय आहे तो. आपली गाडी भरलेली रत्नागिरीला आणि आपण भावानं साडेतीन टन प्लायवूड भरलेला आहे, एकशे पंचवीस प्लायवूड भरलाय. तर आपल्या गाडीला तर काही विषय नाही, मस्तपैकी गाडी बिडी भरून निघलो. आणि आपल्या गाडीला भावानं तुम्हाला माहितच आहे, आपण थोडक्यात जरा व्यवस्थित स्टँडर्ड पद्धतीनं आपण मॉडिफिकेशन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता थार सारखं वगैरे वगैरे आपण जरा थोडंफार स्टँडर्ड पद्धतीने केलेलं आहे. तर आपल्याला जायचं पण होतं, जरा कटाळा यायला लागला म्हणून म्हटलं चहा पिऊया, जोडीदाराला पण चहा प्यायचा होता, चहा बी मारला. आता म्हटलं कसं डायरेक्ट चहा पिला की डायरेक्ट पार्टीच्या दारात जाऊन झोपायचं. आणि डायरेक्ट पोचलो पार्टीच्या दारात. आणि काय सकाळी मग गाडी घेतली खाली करायला. अहो साडेतीन टन भावांनी अर्ध्या तासातच गाडी खाली केली. आणि गाडी बिडी खाली केली, घेतलं भाड्यानं, लागलो रोडला. तर भावानं असला चिखल लागला, मूड हाफ झाला भावानो. गाडी एकदम चकाचक ठेवली आणि त्यात ह्या चिखल सगळा चिसीला आणि गाडीवर सगळा चिखल उडला भावानो, गाडी घाण झाली. चला आता काय विषय आपल्यासाठीच आहे म्हणून पुढं आलो आंब्यात. आंब्यात बघतोय तर काय लागलेलं ट्रॉफिक कशासाठी लागले भावानो सांगतो तुम्हाला.
तरी ट्रॉफिक.
डोंगरामध्ये लावलेला सुरंग सगळं उडतं इकडं तिकडं, त्यासाठी सगळ्या गाड्या थांबवून ठेवलेल्या आपल्यासाठीच आहे हो. भूक पण भरपूर लागलेली, अर्ध्या पाऊण तासात ट्रॉफिक सगळं गेलं आणि गेलो आपण डायरेक्ट हॉटेलमध्ये. मस्तपैकी बिर्याणी घेतली, आम्ही दोघांनी पोट भरून जेवलो. आणि गाडी भरायला आपल्याला कंपनीतून सारखे फोन यायला लागलेले म्हणून जायचं पण होतं. गेलो मग काय कंपनीत, गाडी भरायची होती आणि घेतली गाडी बिडी भरून. तर भावांनो आपल्याला व्हिडिओ कसा वाटला?